नमस्कार, आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागच्या भागावरती मापे टाकून घेतलेली आहेत. बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेचौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन साडेपंधरा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. शोल्डरसाठी इथे मी आठ इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी आठ इंच. मुंड्याच्या वरच्या साईडहून इथे मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेले आहे. छातीचा चौथा साडेदहा इंच अधिक दोन इंच मार्जिनचे घेतलेले आहे. कमर आहे बत्तीस इंच, त्याचा चौथा आठ इंच अधिक एक इंच टक्ससाठी आणि दोन इंच शिलाईसाठी घेतलेले आहे. इथे मुंड्यासाठी एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी साडेचार इंच ठेवलेली आहे. गळ्याच्या पाठीमागच्या गळ्याची उंची साडेतीन इंच घेतलेली आहे इथे आणि एक इंच खालच्या साईडला घेतलेली आहे. गळ्याची पूर्ण उंची बारा इंच ठेवलेली आहे. खालच्या साईडला रुंदी जशी वरच्या साईडला घेतलेली आहे साडेचार इंच, त्याप्रमाणे खालच्या साईडला सरळ माप टाकून घेतलेले आहे आणि गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे मी गळा कटिंग करून घेते. इथे मी कॅनव्हास पेपरवरती ठेवून गळा कटिंग करून घेते. कॅनव्हास पेपर मी फोल्ड करून ठेवलेला आहे, बंद साईड आपल्या साईडला ठेवायची आणि जे आपले गळ्याचे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे आणि पेनाने आकार काढून घ्यायचा. आता इथे मी बाहेरच्या साईडहून एक इंच कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने कटिंग करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हे अस्तरवरती ठेवून प्रेस करून घ्यायचे. कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे तो. इथे मी अस्तरवरती ठेवून काप अस्तर जे कटिंग करून घेतलेले आहे गळा तो साईडहून शिलाई करून घेतलेला आहे. आता इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो जोडून घेते.
इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीसला पिना लावून घेतलेल्या नाही. तुम्हाला जर नवीन असाल तर तुम्ही पहिल्यांदा अस्तर आणि ब्लाऊज पीसची गठीण असते त्याला पिना लावून घ्यायच्या, म्हणजे शिलाई करतेवेळी चून येत नाही. साईडून शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे मी मधली जी डिझाईन काढून घेतलेली आहे त्याच्यावरती शिलाई करून घेते. तुम्ही बघू शकता कुठेही चून आलेली नाही बाहेरच्या साईडला. आता इथे मी गळा तयार करून घेतलेला आहे तो ठेवून घेते आणि शिलाई करून घ्यायची आहे. डिझाईनच्या मधल्या साईडचा जो कापड आहे तो पूर्ण गळ्याला शिलाई करून झाल्यानंतर कटिंग करून घ्यायचा. आतल्या साईडला अर्धा इंच कापड राहील अशा पद्धतीने कटिंग करायचा. त्याच्यानंतर इथे मी आतल्या साईडून कट देऊन घेते, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित पलटी होतो आणि व्यवस्थित बसतो. इथे मी मधल्या साईडचा कॅनव्हास आहे तो कटिंग करून घेते. त्याच्यानंतर कॅनव्हास पेपर आपण जो तयार करून घेतलेला आहे गळा त्याच्यावरती बाहेरच्या साईडून शिलाई करून घ्यायची.
इथे मी बाहेरच्या साईडहून गळ्याला शिलाई करून घेते. रनिंग शिलाई देऊन घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला हात शिलाई घातल्यानंतर शिलाई काढून टाकायची. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा. आता इथे मी पाठीमागच्या साईडला टक्स देऊन घेते. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी दीड इंचाचे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे कमरपट्टीसाठी आणि कमरपट्टी शिलाई करून घेतलेली आहे. कमरपट्टी पहिल्यांदा बाहेरच्या साईडहून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घेऊन रनिंग शिलाई देऊन घ्यायची. इथे मी पाठीमागचा भाग आहे तो फोल्ड करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तर पुढचे पार्ट मी तयार करून घेतलेले होते, ते इथे ठेवून घेते. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा भाग आहे तो असतो तो एक इंच जास्त घेतो आपण, त्याच्यामुळे इथे बराबर कमरेच्या साईडहून फिटिंग करून घ्यायचे, बगलच्या साईडहून व्यवस्थित ठेवून घ्यायचे मुंड्याच्या साईडहून. आणि कमरपट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच कापड ठेवायचा आणि एक्स्ट्राचा जर कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे मी कमरपट्टी पुढच्या भागाला जोडून घेतलेली आहे. परत एकदा मी इथे आपले जे चार पार्ट आहे ते ठेवून घेते आणि मुंड्याच्या साईडहून जो एक्स्ट्राचा कापड आहे तर कटिंग करून घ्यायचा, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येते. त्याच्यानंतर इथे मी आता शोल्डर जोडून घेते. शोल्डर पहिल्यांदा सरळ बाजूनी एक दाब येईल अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर उलट्या साईडला परतवून घ्यायचे आणि अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची.
इथे मी शोल्डर जोडून स्लीव्ह जोड तयार करून घेतलेले होते, ते शिलाई करून घेतलेले आहेत. स्लीव्जला डबल शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी आता फिटिंग करून घेते. तर बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे, तर इथे मी साडेदहा इंचावर माप टाकून घ्यायचे आणि कमर आहे बत्तीस इंच, त्याचा चौथा आठ इंच, आठ इंचावर माप टाकून घ्यायचे कमरेच्या साईडला. आणि दंडघेर होता अकरा इंच, तर इथे मी साडेपाच इंचावर माप टाकून घेतलेले आहे. पहिल्यांदा आपण जे फिटिंगचे माप टाकते तेथे शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर बाहेरच्या साईडला शिलाई करून घ्यायची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बाहेरच्या साईडहून अर्धा इंच आतल्या साईडला कापड फोल्ड करून घ्यायचा आणि शिलाई करून घ्यायची, त्याच्यामुळे फिनिशिंग छान येते ब्लाऊजला. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला पण फिटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही साईडला फिटिंग करून घेतलेले आहे. ब्लाऊज पूर्ण झालेला आहे शिवून, शिलाई करून. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे ब्लाऊज.